सदलगा पूर्वभाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी संस्थेच्या नूतन इमारतीचे शानदार उद्घाटन. स्वातंत्र्यपूर्व काळातील सदलगा शहरातील 108 वर्ष पूर्ण झालेल्या व सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या सदलगा पूर्वभाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेच्या दत्त चौक येथील नूतन वास्तूच्या इमारतीचे उद्घाटन आज गीताश्रम सदलगा येथील मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी व ज्ञानयोग आश्रम विजयपूर येथील परमपूज्य शिवप्रसाद स्वामीजी यांच्या अमृत हस्ते धार्मिक विधिवत पूजा करून करण्यात आले.
या उद्घाटन सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सुरेश पडलाळे, शिवानंद कमते, आप्पासाहेब मदनिकाई, संदीप उर्फ बंडा तपकिरे, भीमा ढवळे, अनिरुद्ध पाटील, शंकर मांग, भरत लट्टीमर्डे, श्रीमती सुरेखा वंदुरे, सुप्रिया कुलकर्णी, रवींद्र नेमोचे या संचालकांच्यासह संस्थेचे सभासद गजानन पाटील कमते सर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, संजीव कुलकर्णी, रावसाहेब पाटील, छायाचित्रकार संदीप तावदारे, संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकळे यांच्यासह कर्मचारी, महिला प्रतिनिधी, शेकडो सभासद व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.